जगात अनेक अद्भुत जीव आहेत जे त्यांच्या आकार आणि वैशिष्ट्यांमुळे अनोखे आणि विशाल मानले जातात. हे विशाल प्राणी केवळ त्यांच्या आकारासाठीच नाही, तर त्यांच्या पर्यावरणात बजावलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकांसाठी देखील प्रसिद्ध आहेत. काही महासागरांच्या खोल भागात राज्य करतात, तर काही सवाना आणि जंगलात त्यांची ताकद दाखवतात. निसर्गाच्या विविधतेचा आणि समतोलाचा गहन अनुभव मिळतो. चला, अशाच जगातील शीर्ष 10 सर्वात मोठ्या प्राण्यांबद्दल अधिक जाणून घेऊया. नमस्कार, SanvadMedia #जनमनाचासंवाद या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच विविध नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवश्यक असलेल्या सूचना कॉमेंट करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. चला तर बघूया जगातील 10 सर्वात मोठे प्राणी कोणते आणि ते कुठे आढळतात. भूमीवर आफ्रिकन हत्ती सर्वात मोठ्या स्थलीय प्राण्याच्या रूपात ओळखला जातो. हा विशालकाय हत्ती 13 फूट उंच आणि सुमारे 14,000 पाऊंड वजनाचा असतो. आफ्रिकेच्या सवाना आणि जंगलांमध्ये हे शांत आणि विशाल प्राणी भटकत असतात. त्यांचे मोठे कान जे शरीराचे तापमान नियंत्रित करण्यात मदत करतात, त्यांच्या लांब आणि मजबूत सोंडेप्रमाणेच वैशिष्ट्यपूर्ण असतात. हत्ती त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि सखोल सामाजिक संबंधांसाठी प्रसिद्ध आहेत. ते कमी फ्रिक्वेन्सी असलेल्या आवाजाचा उपयोग करतात जो मैलापर्यंत पोचू शकतो. त्यांच्या भव्यतेमुळे आणि ताकदीमुळे ते परिसराचा आकार बदलण्याची क्षमता ठेवतात. कोलासल स्क्विड, खोल समुद्रातील रहस्यमय प्राणी. कोलॉसल स्क्विड हा खोल समुद्रातील सर्वात रहस्यमय प्राण्यांपैकी एक आहे. दक्षिणी महासागराच्या थंड पाण्यात सापडणारा हा दुर्मिळ विशाल प्राणी सुमारे 46 फूट लांब होऊ शकतो आणि प्राणी जगतातील सर्वात मोठ्या डोळ्यांसह, म्हणजेच त्यांचे डोळे जेवणाच्या ताटाएवढे मोठे असतात. यामुळे त्यांना खोलवरच्या गडद पाण्यात शिकार शोधण्यासाठी मदत होते. जिराफ हे निसर्गाच्या गगनचुंबी इमारतींसारखे आहेत, जे सवाना लँडस्केपमध्ये सहज उठून दिसतात. हे उंच शाकाहारी प्राणी असून सुमारे 18 फूट उंचीपर्यंत पोहोचू शकतात आणि त्यांच्या उंचीचा मोठा भाग त्यांच्या लांब मानेचा असतो. ते त्यांच्या उंचीचा वापर झाडाच्या उंच फांद्या खाण्यासाठी करतात, जे इतर प्राण्यांच्या आवाक्याबाहेरचं आहे. त्यांची मान लांब असूनही जिराफच्या मानेत माणसाइतकेच कशेरुक असतात.
त्यांचे अनोखे डाग त्यांना छद्मावरण प्रदान करतात, ज्यामुळे ते आफ्रिकेच्या मैदानी छायांच्या प्रकाशामध्ये मिसळून जातात. ziraf हा सामाजिक प्राणी आहे, जे अनेकदा सैल गट तयार करतात आणि इन्फ्रासॉनिक आवाजाने संवाद साधतात. खाऱ्या पाण्यातील मगर. खाऱ्या पाण्याचा मगर हा सर्वात मोठा सजीव सरीसृप असून जलमार्गातील खरा शीर्ष शिकारी आहे. हे भयानक प्राणी 23 फूट लांब आणि 1 टनापेक्षा जास्त वजनाचे असू शकतात. दक्षिण पूर्व आशिया आणि उत्तर ऑस्ट्रेलियाच्या उष्ण पाण्यात आढळणारे हे प्राणी संयम आणि गुप्ततेसाठी ओळखले जातात. त्यांच्या चावण्याची ताकद ही शक्तिशाली टी-रेक्ससारखी आहे आणि ते पाण्याच्या म्हशीसारख्या मोठ्या शिकाराला देखील नामोहरम करू शकतात. खाऱ्या पाण्याचे मगरी पोहण्यात कुशल असतात, ज्यामुळे महासागरात दीर्घ प्रवास करण्यास ते सक्षम असतात. त्यांचा प्राचीन वंश आणि भव्य उपस्थिती त्यांना आदिम शक्तीचे प्रतीक बनवते. रेटिक्युलेटेड अजगर, सरपटणारा महाकाय साप. रेटिक्युलेटेड अजगर हे जगातील सर्वात लांब सापांपैकी एक आहेत, ज्यांची लांबी 30 फुटांपेक्षा अधिक असू शकते. दक्षिण पूर्व आशियाच्या पावसाळी जंगलांमध्ये आढळणारे हे साप छद्मावरणात पारंगत असतात आणि त्यांच्या सभोवतालच्या वातावरणात ते सहज मिसळून जातात. हे विषहीन कन्स्ट्रिक्टर्स त्यांच्या ताकदवान स्नायूंवर अवलंबून असतात, ज्याद्वारे ते त्यांच्या शिकाराला काबूत आणतात, ज्यामध्ये लहान सस्तन प्राणी ते मोठे हरण यांचा समावेश होतो. ते आकाराने मोठे असूनही चपळ पर्वतारोहक आणि जलतरणपटू असतात आणि अनेकदा जलस्रोतांच्या जवळ पाहिले जातात. त्यांच्या गुंतागुंतीच्या नमुन्यांमुळे आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या रंगांमुळे ते तितकेच भीतीदायक आणि प्रशंसनीय मानले जातात. ध्रुवीय अस्वल. ध्रुवीय अस्वल हे सर्वात मोठे स्थलीय मांसाहारी प्राणी आहे आणि आर्क्टिकच्या कठोर सौंदर्याचे आणि कठोरतेचे प्रतीक आहे. येथील नर अस्वलाचे वजन 1500 पाऊंडपर्यंत असू शकते आणि जेव्हा ते त्यांच्या मागच्या पायावर उभे राहतात तेव्हा ते 10 फुटांहून जास्त उंच असतात. त्यांचे दाट केस आणि चरबीचा थर त्यांना गोठवणाऱ्या तापमानापासून संरक्षण देतात, ज्यामुळे ते जगातील सर्वात टोकाच्या पर्यावरणात तग धरू शकतात. ध्रुवीय अस्वल एकटे शिकार करतात आणि सीलच्या शिकारीसाठी समुद्री बर्फावर अवलंबून असतात, जे त्यांचे प्राथमिक अन्नस्रोत आहे.
ऑर्का, महासागराचा सर्वोच्च शिकारी. ऑर्का, ज्यांना किलर व्हेल असेही म्हटले जाते, जे डॉल्फिन कुटुंबातील सर्वात मोठे सदस्य आहेत आणि ते जगभरातील महासागरांमध्ये आढळतात. हे प्राणी सुमारे 32 फूट लांब आणि 6 टनांहून अधिक वजनाचे असू शकतात. ते हुशार आणि सामाजिक प्राणी त्यांच्या जटिल शिकार तंत्रासाठी ओळखले जातात. ते कुटुंबीय गटांमध्ये राहतात, ज्यांना पॉड्स असे म्हणतात आणि त्यामध्ये 40 सदस्य असू शकतात. ऑर्का विविध प्रकारच्या ध्वनींचा वापर करून संवाद साधतात आणि त्यांच्या विशिष्ट उपभाषाही असतात. त्यांचा आकर्षक काळा पांढरा रंग आणि शिकारी म्हणून त्यांची प्रावीण्य यामुळे ते महासागरातील सर्वात प्रतिकात्मक प्रजातींपैकी एक मानले जातात. हिप्पोपोटोमस, ज्याला अनेकदा नदीचा घोडा असे म्हटले जाते, तो जगातील सर्वात मोठ्या स्थलचर सस्तन प्राण्यांपैकी एक आहे. हा उपसहारा आफ्रिकेतील मूळ प्राणी असून याचे वजन 4000 पाऊंडपर्यंत असू शकते. त्याचे मोठे तोंड आणि तीक्ष्ण दात त्याला अनोखा बनवतात. त्याचे भारदस्त रूप असूनही तो पाण्यात आश्चर्यकारकपणे स्फूर्तीने हालचाल करतो आणि त्याचा जास्तीत जास्त वेळ तो पाण्यात घालवतो. हिप्पोपोटोमस आपल्या परिसंस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, नदीच्या किनाऱ्यावरील भागाला आकार देतो आणि इतर प्रजातींसाठी अधिवास तयार करतो. त्याचा आक्रमक स्वभाव आणि प्रादेशिक वर्तन त्याला आफ्रिकेतील सर्वात धोकादायक प्राण्यांपैकी एक बनवतो. शहामृग, उडता न येणारा पक्षी. शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी असून तो आफ्रिकेच्या सवाना भागात फिरतो. 9 फूट उंचीपर्यंत आणि 300 पाऊंडहून अधिक वजन असलेला हा पक्षी वेगासाठी ओळखला जातो, जो 45 मैल प्रतितास वेगाने पळू शकतो. त्याच्या मजबूत पायांमुळे तो सिंहासारख्या शिकाऱ्यांना देखील रोखण्यासाठी शक्तिशाली लाथ मारू शकतो. शहामृगाच्या मोठ्या डोळ्यांमुळे त्याला दूरवरचा धोका ओळखण्यासाठी उत्तम दृष्टी मिळते. ते आकाराने मोठे असूनही ते कुशल धावपटू आहेत आणि त्यांच्या लांब पायांचा उपयोग करून विस्तीर्ण अंतर ओलांडतात. त्यांचे अनोखे अनुकूलन त्यांना पक्ष्यांच्या उत्क्रांतीचे आकर्षक उदाहरण बनवते. हे अद्वितीय प्राणी आपल्याला पृथ्वीवरील जीवनाची विविधता आणि वैभवाची आठवण करून देतात. प्रत्येक प्राणी त्यांच्या परिसंस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, जे निसर्गाच्या नाजूक संतुलनाचे दर्शन घडवते. निळी व्हेल, महासागरातील राक्षस. निळी व्हेल ही समुद्री जगातील खरोखरच अद्भुत गोष्ट आहे. पृथ्वीवर आतापर्यंत अस्तित्वात असलेल्या सर्वात मोठ्या प्राण्याच्या रूपात याला ओळखले जाते.
हे जलचर राक्षस सुमारे 100 फूट लांब असतात. शाळेच्या 3 बसेस एकामागे एक ठेवून त्याची विशालता कल्पना करू शकता तुम्ही. सुमारे 200 टन वजनासह याचे हृदय एका छोट्या कार एवढे असते आणि याची जीभ एका हत्ती इतकी वजनदार असते.